महेश गायकवाड यांना गोळ्या घालून जीवे ठार मारण्याची फेसबुकवरून धमकी, कोळसेवाडी पोलिसात तक्रार दाखल. कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांना दीपक कदम नावाच्या फेसबुक अकाउंटवरून धमकी आल्याने कोळसेवाडी पोलिसांनी आपली तपास चक्रे फिरवली आहेत. फेब्रुवारी महिन्यात हिल लाईन पोलीस ठाण्यातील गोळीबार प्रकरणात अंगावर 6 गोळ्या झेलून जखमी झालेले कल्याण पूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश दशरथ गायकवाड यांना फेसबुकवर गोळ्या घालण्याची धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन महेश गायकवाड यांनी आरोपी दीपक कदम याच्या विरुद्ध कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दीपक कदम नावाच्या व्यक्तीने फेसबुकच्या माध्यमातून कल्याणचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांना गोळ्या घालण्याचा मेसेज पाठवला असून त्या मेसेजमध्ये जुन्या गोष्टींचा संदर्भ देत दीपकने ही धमकी दिली आहे. दीपक कदमने या धमकीत नमूद केलं आहे की उल्हासनगर पोलीस ठाण्यात गणपत गायकवाड याने तुला 4 गोळ्या घातल्या, मी तुला 6 गोळ्या घालीन. याबाबत महेश गायकवाड यांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात जाऊन दीपक कदम याच्यावर तक्रार दाखल केली आहे. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत कोळसेवाडी पोलिसांनी आरोपींना पकडण्यासाठी पोलीस पथक सज्ज केले असल्याची प्राथमिक माहिती मिळते.
मला फेसबुकच्या माध्यमातून धमकी मिळालेली आहे. त्याच्यामध्ये जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. पूर्वी जो प्रकार झाला, माझ्यावरती जो हल्ला झाला, त्या हल्ल्याला धरूनच त्या ठिकाणी त्यातल्या आरोपीचं नाव घेऊन मला धमकी दिलेली आहे. माझ्यावर जेव्हा हल्ला झाला त्याच्यानंतर पोलिसांनी आज 3 महिने झाले, त्यातले काही फरार आरोपी आहेत, त्यांना अद्याप पकडलेलं नाही आहे. कोणाचा वरदहस्त आहे, त्यांना राजकीय दबाव कोणाचा आहे, हे येणाऱ्या काळामध्ये लवकरच मी ते आपल्या माध्यमातून सांगेल. पण मला परत एकदा पोलिसांना विनंती आहे की आपण जे फरार आरोपी आहेत ते लवकर लवकर अटक करावे, जेणेकरून येणारा जे नियोजन असेल हल्ल्याचं ते टळू शकतो. कारण अजूनही सुद्धा मला अनेक राजकीय लोकांकडनं मला मेसेज मिळतो आहे की तुझ्या जीवाला अजूनपर्यंत धोका आहे. संदर्भात मी आता पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. पोलीस लोक त्या ठिकाणी त्याची शहानिशा करून त्यांना लवकर लवकर अटक करू असं त्या ठिकाणी मला सांगण्यात आलेलं आहे.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.